मी ही माझ मत तुमच्यावर लादायचं नाही तुम्ही हट्ट धरायचा नाही इतकं शांत डोक्यानं ही चर्चा करायची ऐकायची आणि करायची सुद्धा एकमेकाशी तुम्हाला त्याच्याकडे कर दिसून करायचं कायदे लेकर दिसले पाहिजे आपले सगळे शांततेनं आपण एक दोन घंटे चर्चा करू चांगलं विचारमंथन करू मी हे हट्ट धरायचा नाही मी ही माझ मत तुमच्यावर लादायचं नाही तुम्ही हट्ट धरायचा नाही इतकं शांत डोक्यानं ही चर्चा करायची ऐकायची आणि करायची सुद्धा एकमेकाशी आणि आपल्याला यातून असा निर्णय काढायचा आहे की एकदा जर एखादा विषय ठरला पुढेही कडीला न्यायचा त्यामुळे घोषणा पण द्यायच्या नाही आणि काहीच नाही थोडस शांत चित्ताने ऐकायचं इकडचं झालं का कर्ज जर झाला असलं ना तर थोडस आपण आता आरडा कमी करू कारण आपण मुद्द्याला हात घालणं खूप गरजेचं सरकार काय करत आहे आपण समाजानं काय केलंय आतापर्यंत मराठा आरक्षणावर काय काय झालं यावर आपल्याला चर्चा करायची सरकारला चोवीस डिसेंबर आपण तारीख दिली सरकारनं आपल्याकडून घेतली यावर आपल्याला सविस्तर चर्चा करायची आतापर्यंत सरकारची भूमिका काय होती आज काय आपल्याला आरक्षण कोणचं पाहिजे ते कसं मिळवायचंय याच्यावर चर्चा करायची सरकारची वेळ डिसेंबर पर्यंत त्यांना आपण वेळ दिलेला आहे त्यातला एकही घंटा आपण आताही कमी केलेला नाही सरकार तिथपर्यंत देणार हे नाही देणार त्यावर आपल्याला चर्चा करायची चोवीस डिसेंबर नंतर आंदोलनाची दिशा काय यावर आपल्याला चर्चा करायची आपल्या समाजानं आतापर्यंत किती लढे उभा केले त्याच्यावर पण चर्चा करायची ओबीसी आयोगाचा याच्यावर काय रोल आहे त्यावर पण आपल्याला चर्चा करायची आपल्या नोंदीला बाधा आहे का मिळालेल्या ज्यांना प्रमाणपत्र दिलेत आता थांबवलेत की नाही थांबवलेत काहीच्या नदी का सापडल्या नाहीत काही काही तालुक्यात का सापडल्या नाहीत हे विचार मंथन करण्यासाठी आपली बैठक आहे नुसतं जमायचं म्हणून गर्दी दाखवण्यासाठी राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका